आज ते हैदराबाद, रायचूर, पुणे, परत अजून कुठून असे लांबून लांबून आलेले आहेत, मुंबईतून पण आलेले आहेत. तर असं आज सगळेजण आलेले आहेत. आजचा जो दिवस आहे, आजच्या दिवशी आम्ही सामूहिक गणेश पूजन, पुण्याह वाचन आणि गणेश याग ठेवलेला आहे. तर आता हे जे चाललंय हे सामूहिक गणेश पूजन आणि गणपती अभिषेक चालू आहे. यामध्ये मंडळाचं 35वं वर्ष असल्यामुळे 35 जोडपे या उपक्रमात आज बसलेले आहेत. एकूण आता मागे बघाल तर तुम्ही 35 जोडपे बसलेले आहेत. यामध्ये त्या मुली पण आहेत ज्यांच्यासाठी आम्ही हा नाही का उपक्रम राबवला आहे. आणि आता अभिषेक झाल्यानंतर आता गणेश याग होणार, तो दुपारी 2 वाजेपर्यंत चालणार आहे. देखावा आहे ना आम्ही केदारनाथ म्हणून केला आहे, कारण आहे ना तुम्ही बघाल तर आमच्या गणपतीच्या बाजूला 2 नंदी आहेत. त्यामुळे असं ठरवलं गेलं की एखादं महादेवाचं मंदिर आहे ना बनवावं. तर मग सगळेजण म्हटले केदारनाथ बनवूया. तर आतमध्ये आम्ही पण 2 नंदी लावलेत, त्या नंदींना नाही का हे करण्यासाठी, तारतम्य त्यांचं हे करण्यासाठी 2 नंदी आतमध्ये महादेवाचे आहेत आतमध्ये. असं प्रकारे केदारनाथचा एक आहे ना देखावा बनवण्याचा प्रयत्न केला आहे. मेन म्हणजे प्रेम, आपलं प्रेम महत्त्वाचं आहे. आम्ही आज प्रेमापोटी आहे ना सगळ्यांना आज एकत्र केले. म्हणजे जे प्रेम आम्हाला उणीव भासत होती, आमच्या मंडळाच्या मुली निघून गेल्या, कारण त्यांची जेवढी या मंडळाला नाही का सेवा झाली आहे ना तेवढी कोणाचीच नाही, मुलांची पण नाही, त्या मुलींची झाली आहे. त्यामुळे आज त्या मुलींसाठी आम्ही हा खास करून हा उपक्रम राबवला आहे.
ह्या वर्षी आमचं 35वं वर्ष आहे, त्याच्यामुळे आम्ही डिसाईड केलं की पोरांनी सांगितलं आपण ढोल बुक करूया, हे करूया, तसं करूया, असं करूया. पण आम्ही बोललो देवासाठी काय करता येईल, त्यासाठी आम्ही विचार केला की देवासाठी काय करता येईल. तर आम्ही आमचा पुजारी जो नेहमी पूजा करतो त्यांना बोलवलं खोंडेश्वरला. मग ते आले आणि ते विचारले, त्यांना सांगितलं असं असं, ते बोलले आपण गणपती अभिषेक करू शकतो, त्याच्यानंतर गणपती याग करू शकतो. मग दोन्ही एकाच दिवशी आणि 35 जोडी, 35 वर्षाचं 35 जोडी, अशी 50 जोडी तयार झाली होती. पण बरोबर देवाच्या कृपाने पण 35 जोडी बरोबर आली आणि 35 वर्ष ते की लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे की ढोल वगैरे फाटाकडी बिटाकडी याच्याने काय नाही होत, देवासाठी काय करता येईल ते आपण करूया, हे माझा मनापासून इच्छा आहे सगळ्यांनी सांगा.